मित्रांनो, स्वतःला बदलायचं आहे मग या पाच प्रसंगी शांत रहा. जीवनात शांत राहणं ही एक महत्त्वाची कला आहे, जी आपल्याला योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीनं निर्णय घेण्यास मदत करते. शांतता आपल्याला समोर असलेल्या परिस्थितीतून अलगद बाहेर पडण्यास मदत करते. त्यामुळं शांत राहणं फार महत्त्वाचं आहे. जेव्हा कोणी आपल्याला हे सांगत असतो की या क्षणी त्याला कसं वाटतंय, तो काय फील करतोय, तेव्हा शांत राहणं गरजेचं आहे. जेव्हा कोणी आपल्यासोबत त्याच्या भावना व्यक्त करत असतो तेव्हा त्यांची व्यथा शांतपणे ऐकणं ही जबाबदारीची गोष्ट आहे. अनेकदा आपल्याला फक्त ऐकून घेणारा कोणीतरी हवा असतो, कारण त्यावेळी मोकळं होण्याची गरज असते. अशा वेळी जो व्यक्ती बोलत असतो त्याला दोष देणं, त्याच्यावर टीका करणं किंवा मध्ये मध्ये सल्ले देणं बरोबर नाही. त्याऐवजी शांत राहून त्यांच्या भावनांचा आदर करत त्यांचे म्हणणे ऐकले तर त्यांना मानसिक आधार मिळतो. आपले शांत राहणे त्यावेळी बोलण्यापेक्षा अधिक महत्त्वाचं असतं. एखादा माणूस तुमच्यासमोर मन मोकळं करतोय, त्याचं मत व्यक्त करतोय, त्याची व्यथा मांडतोय, भले तुम्ही त्यात त्याला मदत करू नका, त्यातनं तो बाहेर पडायला सक्षम आहे, पण त्याला त्याची व्यथा ऐकून घेणारं कोणीतरी हवं असतं. ते ऐकून घेणारं तुम्ही बनावं अशी त्याची इच्छा असते आणि तुम्ही शांत राहून त्यावेळी त्याचा आधार बनू शकता. दुसरी गोष्ट, ज्यावेळी एखादा मोठा लोकांचा ग्रुप काहीतरी बोलतोय आणि तुम्हाला त्याविषयी काही माहिती नाही तर शांत राहा. लोकांची गर्दी असेल, तिथं काही चर्चा सुरू असेल, विशेषतः जिथं तुम्हाला त्या विषयाबद्दल पुरेशी माहिती नसेल तर तिथं शांत राहणं अधिक योग्य ठरतं. बोलण्याच्या घाईत आपले अज्ञान उघडं पडू शकतं, ज्यामुळे तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. अशा परिस्थितीत शांतपणे ऐकणं, निरीक्षण करणं आणि त्यातून नक्की काय विषय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. नंतर तुम्ही त्यामध्ये काही मदत करू शकत असाल तर बोलायला हरकत नाही. बऱ्याचदा असं होतं, बढाई मारण्याच्या नादात किंवा मला खूप नॉलेज आहे, मला प्रत्येक गोष्टीतलं सगळं माहिती आहे हे दाखवून देण्याच्या नादात, हा दिखावा दाखवण्याच्या नादात मात्र आपण अडचणीत येतो आणि चुकीचं काहीतरी बोलून जातो. ज्या गोष्टी माहिती नाहीत, ज्याबद्दल आपल्याला ज्ञान नाही, त्या गोष्टींबद्दल बोलून स्वतःची इज्जत कमी करून घेऊ नका. तिसरी गोष्ट, ज्यावेळी तुम्ही जीवनात खूप मोठं यश प्राप्त केलं असेल किंवा जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही मिळवलं असेल त्यावेळीही शांत राहा. यश मिळवल्यानंतर आनंद व्यक्त करणं स्वाभाविक आहे, पण त्याचवेळी शांत राहून नम्रता राखणं खूप महत्त्वाचं असतं. यशाच्या गर्वामुळं अति आत्मसंतोष निर्माण होतो.
ज्यामुळं हर्षवायू झाल्याप्रमाणे काही लोकं बडबड करत सुटतात. मला तर आश्चर्य वाटतं, काही लोकं प्रमोशन झालं, माझा इतका पगार झाला हे मोठमोठ्यानं सर्वांना ऐकू जाईल अशा प्रकारे कसं काय बोलू शकतात? याला ढिंडोरा पिटणं म्हणतात. शांत राहून तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने इतरांना प्रेरणा देऊ शकता. तुमचं काम, तुमचं कर्तृत्व बोललं पाहिजे. यशाचा आनंद स्वतःपुरता मर्यादित ठेवा तर त्याचा दीर्घकालीन सकारात्मक परिणाम होतो. मोठ्या लोकांच्या यशस्वी गोष्टींमध्ये एक गोष्ट सारखी दिसते की ते यशानंतरही नम्र आणि शांत राहतात. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची एखादी कमजोर बाजू असेल किंवा हळवा कोपरा असेल तर तो कुणालाही कळता कामा नये. शांत राहून ती गोष्ट सांभाळा. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही कमजोर बाजू असते, पण ती इतरांना दाखवणं आपल्या नुकसानीचे कारण बनू शकते. लोकं सहसा तुमच्या अशा कमतरता शोधून काढण्याचा प्रयत्न करतात ज्यामुळं संधी मिळताच तुम्हाला दुखवता येईल. म्हणून तुमची कमजोर बाजू स्वतःजवळ ठेवा आणि फक्त शांत राहा. बघा हे करून नक्की सकारात्मक परिणाम जाणवतील.